नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. पुण्यामध्ये भटक्या कुत्र्यांची दहशत वाढताना दिसत असून काही दिवसांपासून नागरिकांवर भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्याचं प्रमाण वाढलंय. नुकतंच पुण्यातील धनकवडी परिसरात चिमुकल्यावर भटक्या कुत्र्यांनी हल्ला चढवला आणि या हल्ल्यात हा चिमुरडा गंभीर जखमी झाला. धनकवडी परिसरातील आंबेगाव पठारमधील भारती विद्यापीठाच्या मागे असणाऱ्या चंद्रागण सोसायटी फेज नंबर 7 मध्ये ही गंभीर घटना घडली. या चिमुकल्याला भटक्या कुत्र्यांनी कपाळावर, डोळ्यावर, मानेवर आणि डोक्यावर चावे घेतले. कुत्र्यांच्या हल्ल्यात हा चिमुकला गंभीर जखमी झाला. स्थानिकांनी या चिमुकल्याला तात्काळ भारती रुग्णालयात दाखल केलं. कुत्र्यांनी घेतलेल्या चाव्यामुळे चिमुकल्याला 40 टाके पडले. आंबेगाव पठार परिसरात काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यांचं प्रमाण वाढलंय. त्यामुळे स्थानिक नागरिकांना आपला जीव मुठीत घेऊन रस्त्यावर जावं लागतंय. या गंभीर घटनेनंतर प्रायव्हेट डॉग रेस्क्यू टीमला पाचारण करण्यात आलं आणि त्यानंतर येथील स्थानिक नागरिकांच्या मदतीनं डॉग रेस्क्यू टीमनं येथील कुत्र्यांना पकडलंय.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 838339 505 किंवा 8080817454. मुंबई 838339 503 किंवा 9653187478.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.